News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
चारित्र्याच्या संशयावरून पतीनेच केला पत्नीचा खून. मयत महिला शीतल स्वप्नील रणपिसे घरी एकटीच होती. तिचा पती स्वप्नील शामराव रणपिसे, सासरे शामराव रणपिसे हे कामानिमित्तानं बाहेर गेले होते. तसेच सासू शारदा रणपिसे त्यांच्या सांड्याच्या दुकानात जाऊन बसल्या होत्या. मयत शीतल रणपिसे हिचे सात महिन्यांपूर्वीच लग्न झालेले होते. त्याने त्याची पत्नी शीतल रणपिसे हिचा चारित्र्याच्या संशयावरून खून केला असल्याचं सांगितलंय. आरोपी स्वप्नील शामराव रणपिसे यांचे व पत्नी शीतल रणपिसे यांच्यात वादविवाद होत होता. तो तिच्या चारित्र्यावर नेहमी संशय घेत होता आणि तिच्या आयुष्याबाबत तिला वारंवार विचारणा करत होता. त्यातून त्यांच्यात नेहमी वाद होत होते. आरोपी स्वप्नील रणपिसे यांचे लग्न जमण्यापूर्वी मुलींना त्यांच्या गत आयुष्याबाबत विचारणा करत असे. या कारणावरून बऱ्याच मुलींनी लग्न करण्यास नकार दिला होता. आरोपी स्वप्नील रणपिसे यांचा स्वभाव संशय आणि चारित्र्यावर संशय घेणारा असल्याने त्याने पत्नीचा देखील चारित्र्यावर संशय घेतला व तिचा खून केलाय.
शिरूर पोलीस स्टेशन अ, पुणे ग्रामीणमधील शिरूर पोलीस स्टेशन येथील अ, रांजणगाव सांडस येथे एका
हे थांबव तू जरा दोन मिनिटं. तू थांब.
नवविवाहित मुलगी आहे, तिचा अज्ञात व्यक्तीकडून खून झाल्याचे घटना घडली होती शिरूर पोलीस स्टेशनला दिनांक तीन तारखेला. आणि घटना अशी, फिर्याद अशी होती की तीन तारखेला ती घरी एकटी असताना कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी अज्ञात कारणासाठी घरामध्ये शिरून तिचा अ, गळा गळा वा- नायलॉनच्या दोरीने आवळून आणि इलेक्ट्रिक करंट देऊन तिचा अ, खून केला अशी अ, फिर्याद होती. त्या अनुषंगानं माननीय S P sir, additional sir, L C B आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या मदतीने अ, आरोपींचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथके आपण तयार केली होती. फिर्याद अ, फिर्याद त्याचे नातेवाईक, त्याच पद्धतीनं जी मयत महिला आहे तिच्या घरचे नातेवाईक यांची सविस्तर विचारपूस केली. त्याच पद्धतीने इतर जे तांत्रिक पुरावे आहेत, सी डी आर असेल, C C T V footage असेल, या सर्व तांत्रिक पुराव्याच्या आधारावरती आपण म्हणजे जवळपास एक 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 दिवसामध्येच आपण चोवीस तासामध्येच या गुन्ह्यातील जो आरोपी आहे, मूळ आरोपी त्या नवविवाहित महिलेचाच पती होता, त्याला आपण अधिक सखोल चौकशी केली असता त्यांना गुन्ह्याची कबुलीही दिली आणि इतर जे काही पुरावे आहेत याच्या आधारावरती अ, असं निष्पन्न झालं की सदर जो खून आहे तो तिच्या पतीनेच केला आहे आणि याचे कारण त्या विवाहित जी नवविवाहित महिला आहे तिच्या लग्ना अगोदरचे जे काय त्या महिलेचे अ, अनैतिक संबंध होते आणि त्या संबंधानं पतीला माहीत पडल्यामुळे पतीनं तिचा खून केलेला आहे.
ह्यांनी जी कंप्लेंट दिली होती नवऱ्याने, त्याच्यात म्हणजे बनाव केला होता का कुठल्या पद्धतीचा किंवा डेथ कुठल्या स्पेसिफिक
ही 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 प्रेस घेण्यामागचा महत्त्वाचा उद्देश आहे की जेव्हा ही घटना घडली तेव्हा असं ते प्रोजेक्ट झालं होतं की दिवसाढवळ्या चोरीच्या उद्देशाने कोणीतरी त्या घरामध्ये शिरलंय आणि ते शिरल्यानंतर त्या महिलेचा चोरी करण्याच्या उद्देशाने तिने काहीतरी रेजिस्ट केलं आणि त्यामध्ये त्या महिलेचा खून करण्यात आला, असं ते इनिशियली म्हणजे प्रायमा फेसी तसं ते वाटत होतं. परंतु जेव्हा आम्ही घटनास्थळी गेलो, हे सगळं बघितलं, तेव्हा असं लक्षात आलं आहे की तसा तो काही प्रकार नाही आहे, कारण तिथे जरी थोड्या बहुत गोष्टी अस्ताव्यस्त जरी असल्या तरी कुठल्याही प्रकारची चोरी किंवा कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी लॉस हे त्या ठिकाणी आम्हाला निदर्शन आलेलं नाही. त्यामुळे पुढे जेव्हा आम्ही त्याच्याबद्दल अधिक चौकशी केली तर तिच्या घरच्यांचंच इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यामध्ये निष्पन्न झालं आणि मग अजून सखोल तपासणी केल्यानंतर असं लक्षात आलं आहे की तिचा पती, कारण ही मुलगी ही नवविवाहित होती, सात महिन्यापूर्वी तिचं लग्न झालं होतं आणि तिच्या पतीनेच तिचा खून केला. आणि ह्यामध्ये आम्ही प्रेस नोटमध्ये पण म्हटलं आहे की तिचा जे तिच्या चारित्र्यावर संशयाच्या कारणामधूनच त्यांच्यामध्ये वाद झाला असावा, पूर्वी पण होत होते आणि त्याची परिणती त्या महिलेच्या खुनामध्ये झालेली आहे.
त्याचं एज्युकेशन काय आहे नवऱ्याचं आणि त्यांनी पहिल्यांदा जे आपल्याला सांगितलं ते काय, what was his version of incident?
ह्यामध्ये हा आपण पती जो आहे, जो आमचा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो बी एस सी केमिस्ट्री झालेला आहे, एम बी ए शिकलेला आहे. आणि ह्यामध्ये आम्ही जी पहिले एफ I R G घेतली त्या एफ I आरमध्ये आमचा कंप्लेनंट सुद्धा हाच आहे, स्वप्नील श शामराव रणपिसे, वय वर्ष सव्वीस, ह्यांनीच ही फिर्याद दिली की बा माझ्या माझ्या पत्नीचा कोणीतरी खून केला आणि घरात कोणतरी शिरलाय, अज्ञात व्यक्ती शिरला, म्हणून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अज्ञात कारणाने खून केला अशी आम्ही ती तक्रार घेतली होती. त्यामध्ये अजून एक म्हणजे मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना अवगत करण्यामागचा उद्देश हा सुद्धा आहे की हा खून केल्यानंतर त्यांनी इलेक्ट्रिक शॉक सुद्धा आपल्या पत्नीला दिला. सुरुवातीला असं प्रोजेक्ट करण्यात आलं होतं की इलेक्ट्रिक शॉक देण्यात आला आणि अत्यंत निर्घृणपणे त्या सदर महिलेचा खून झाला. ह्याच्यामध्ये ही सुद्धा काही लोकांनी शंका उपस्थित केली होती त्या दिवशी की त्यांच्यावर काही शारीरिक आणि लैंगिक अत्याचार त्या स्त्रीवर झालेले आहेत का. तर ह्या सगळ्या गोष्टींची आज चार दिवसांनंतर आम्ही जेव्हा आपल्या समोर येतोय तर ह्या सगळ्या गोष्टींची आम्ही शहानिशा केलेली आहे की ते इलेक्ट्रिक शॉक सुद्धा त्या पतीनेच, म्हणजे जो खुनी आहे त्यानेच तिला दिलेला आहे आणि त्या संदर्भाने त्याने कबुली दिली आहे. आणि त्या महिलेवर कुठल्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार वगैरे ही घटना घडत असताना झालेला नाही.
डॉक्टर
हा, ह्याबद्दलचा आमच्याकडे डॉक्टरचा अभिप्राय सुद्धा आहे. ओके,
आणि हा काय काम करतो
तो पार्ले पार्ले Britannia कंपनीसाठी Parle
ब्रिटानिया कंपनीमध्ये दूध collection centre, Britannia कंपनीमध्ये कलेक्शन सेंटर कलेक्शन तो ब्रिटानिया कंपनी आहे, त्याच्यामध्ये कलेक्शन सेंटर्सवरती तो काम करतो आणि कॉम्प्युटरचं ते ज्या क्वालिटी चेक करण्याचं तो काम करतो.
दूध कलेक्शन क्वालिटी.
आणि बी एस सी आणि एम बी ए असं.
हा.
Okay madam, mirror.